नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. डेन नेटवर्क्स. मास मीडिया आणि एंटरटेनमेंट कंपनी डेन नेटवर्क्सने डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 14.6% कमी झाला असून 40.3 कोटींवरून 47.2 कोटींवर आलाय. तर कंपनीचे उत्पन्न वार्षिक आधारावर 273 कोटींवरून 260.7 कोटींवर घटले आहे. सोमवारी कंपनीचा स्टॉक 6.71% घसरणीसह 38.25 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. HCL take. वित्तीय वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 8.4% वाढला असून कंपनीचा नफा 4235 कोटींवरून 4591 कोटींपर्यंत वाढलाय. तर कंपनीचे उत्पन्न देखील तिमाहीच्या आधारे 28,862 कोटींवरून 29,890 कोटींपर्यंत वाढले. गुंतवणूकदारांसाठी कंपनीने प्रतिशेअर 12 रुपयाचा अंतरिम लाभांश आणि 6 रुपयांचा विशेष लाभांश जाहीर केलाय. सोमवारी HCL टेकचा शेअर 1.01% घसरणीसह 1975 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ITI limited. कंपनीने जाहीर केले की कंपनीला वायफाय आणि लॅन तसेच इंटिग्रेटेड सिक्युरिटी सिस्टीम प्रणालीसाठी म्हणजेच CCTVसाठी 64 कोटींचे कंत्राट मिळाले. ओडिशाच्या संबलपूर विद्यापीठाकडून वायफाय आणि लॅनसाठी 35 कोटींची ऑर्डर मिळाली आहे. तर मध्य रेल्वेकडून इंटिग्रेटेड सिक्युरिटी प्रणालीसाठी 29.14 कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. सोमवारी कंपनीचा स्टॉक 4.99% घसरणीसह 421.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात कंपनीच्या स्टॉकने 33.68% वाढ नोंदवली आहे. हिमाद्री केमिकल. डिसेंबर 2024ला संपलेल्या तिमाहीसाठी कंपनीने निकाल जाहीर केलेत. वित्तीय वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 30.5% वाढून 108.8 कोटींवरून 142 कोटींपर्यंत वाढला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 8.4% वाढले असून 1052.5 कोटींवरून 1140.7 कोटींपर्यंत वाढले. सोमवारी हिमाद्री केमिकलचा शेअर 5.96% घसरणीसह 540.80 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BEL Bharat electronics limited. कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीत म्हटले आहे की नवरत्न संरक्षण सार्वजनिक क्षेत्र उपक्रम भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडला 23 डिसेंबर 2024 रोजीच्या शेवटच्या घोषणेनंतर 561 कोटींच्या अतिरिक्त ऑर्डर्स प्राप्त झाल्या आहेत. सोमवारी BELचा शेअर 4.37% घसरणीसह 259.15 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
अदानी एनर्जी सोल्युशन कंपनीने आपल्या तिसऱ्या तिमाहीचे बिझनेस अपडेट जारी केले. तिसऱ्या तिमाहीत प्रसारण नेटवर्कची लांबी म्हणजेच ट्रान्समिशन नेटवर्कची लांबी वार्षिक आधारावर 20,422 CKM वरून 26,485 CKM पर्यंत वाढली आहे. या कालावधीत कंपनीची ऊर्जा रूपांतरण क्षमता म्हणजेच पॉवर ट्रान्समिशन कॅपॅसिटी 54,661 MVA वरून 84,286 MVA पर्यंत वाढली आहे. डिसेंबर तिमाहीत कंपनीची सरासरी प्रणाली उपलब्धता 99.69% पर्यंत वाढली असून गेल्या वर्षी ह्याच कालावधीत ती 99.68% इतकी होती. सोमवारी अदानी एनर्जी सोल्युशन्सचा शेअर 4.96% घसरणीसह 693.05 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. बारट्रॉनिक्स इंडिया लिमिटेड प्रमोटर किनेक्स इंडिया 14 आणि 15 जानेवारी 2025 रोजी OFS म्हणजेच ऑफर फॉर सेलच्या माध्यमातून कंपनीतील 6.29% हिस्सा म्हणजेच 1.91 कोटी शेअर्स विकणार आहेत. या ऑफरसाठी फ्लोअर प्राइस 22 रुपये प्रति शेअर निश्चित करण्यात आली आहे. OFS 14 जानेवारीला बिगर रिटेल गुंतवणूकदारांसाठी म्हणजेच नॉन रिटेल गुंतवणूकदारांसाठी आणि 15 जानेवारीला किरकोळ गुंतवणूकदारांसाठी म्हणजे रिटेल इन्व्हेस्टर्ससाठी उघडेल. सोमवारी कंपनीचे शेअर 3.80% वाढीसह 22.40 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. आनंद राठी वेल्थ डिसेंबर 2024ला संपलेल्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 58 कोटींवरून 77.3 कोटींपर्यंत वाढला आहे, तर कंपनीचे उत्पन्न वार्षिक आधारावर 182.4 कोटींवरून 237 कोटींपर्यंत वाढले. सोमवारी कंपनीचा शेअर 2.79% घसरणीसह 4038.35 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. निकालांसोबतच कंपनीने एकास एक ह्या प्रमाणात बोनस शेअर्सही जाहीर केले आहेत. JSW energy सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीला 3.6 गिगावॅट क्षमतेच्या KSK Mahanadi thermal power प्लांटसाठी letter of intent प्राप्त झाले आहे. सोमवारी JSW एनर्जीचा शेअर 3.91% घसरणीसह 518.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. डेल्टा कॉर्प डिसेंबर 2024ला संपलेल्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे, मात्र उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 3.5% वाढून 34.5 कोटींवरून 35.7 कोटींपर्यंत वाढला आहे. मात्र कंपनीचे उत्पन्न 7.5% घटले असून कंपनीचे उत्पन्न 194.3 कोटींवर आले आहे की जे मागील वर्षी याच तिमाहीमध्ये 210.1 कोटींवर होते. सोमवारी कंपनीचा शेअर 7.61% घसरणीसह 109.88 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
एंजेल वन डिसेंबर 2024ला संपलेल्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 8.1% वाढून 260.4 कोटींवरून 281.4 कोटींपर्यंत वाढला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 19.2% वाढून 1059 कोटींवरून 1262.2 कोटींवर पोहोचले. त्याचबरोबर कंपनीने प्रतिशेअर 11 रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. सोमवारी एंजेल वनचा शेअर 2.97% घसरणीसह 2468.55 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. युनायटेड स्पिरिट्स सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की हिना नागराजन 31 मार्च 2025 पासून कंपनीच्या MD आणि CEO पदावरून राजीनामा देणार आहेत आणि प्रवीण सोमेश्वर 1 एप्रिल 2025 पासून कंपनीचे MD आणि CEO म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत. सोमवारी कंपनीचा शेअर 3.72% घसरणीसह 1481.35 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या स्टॉकने 33.82% वाढ नोंदवली आहे.